त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा, ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेची मागणी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील जवळपास 80 ग्रामरोजगार सहाय्यकांना ऑक्टोबर 2024 ते आजपर्यंत साधारणपणे 6 महिन्यांपासून केलेल्या कामाचे मानधन शासन निर्णयानुसार 8,000 व 2,000 इन्सेंटिव्ह न मिळाल्यामुळे ग्रामरोजगार सहाय्यकांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे. तरी आपले स्तरावर सदर प्रलंबित मानधन देण्यात यावे. शासन निर्णयानुसार 8,000 मानधन दरमहा तसेच 2,000 इन्सेंटिव्ह लवकरात लवकर देण्यात यावे, अशी मागणी ग्रामरोजगार सेवक संघटना वणी तालुका यांच्या वतीने मार्च 29 रोजी वणी तहसीलदार तथा गटविकास अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. या मानधन संदर्भात 10 एप्रिलपर्यंत शासनामार्फत कुठल्याच प्रकारची कार्यवाही न झाल्यास 11 एप्रिलपासून महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेच्या अंतर्गत सुरू असलेल्या सर्व कामावर कामबंद आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सिटी न्यूजशी संवाद करताना दिली.
मी वणी ग्रामरोजगार सेवक संघटनेचा अध्यक्ष बोलतोय. आम्ही गेल्या 6 महिन्यापासून रोजगार हमीवर शासनाचा GR आला. दिनांक 3 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय आहे की रोजगार सेवकाला 8,000 रुपये मानधन देण्यात यावं, तसेच 2,000 रुपये TADA मनुष्य निर्मितीवर 2% असं शासनाने आम्हाला जाहीर केलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्हा रोजगार सेवकाला कोण्याही प्रकारचं मानधन न मिळाल्यामुळे आम्ही सर्व रोजगार सेवक संघटनेच्या वतीने आम्ही एप्रिल महिन्याच्या 10 तारखेपासून जर शासनाने आमच्यावर दखल जर घेतली नाही तर आम्ही काम बंद करू असा इशारा आम्ही संघटनेमार्फत देण्यात येत आहे.
बरं, आजचं निवेदन कोणाला दिलं?
आज माननीय आमचे गटविकास अधिकारी साहेब यांना मी संघटनेमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. माननीय तहसीलदार साहेब, पंचायत तहसीलदार वणी यांनासुद्धा संघटनेमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी रोजगार सेवक ग्रामपंचायत निळापूर. आम्ही आज आमच्या सर्व संघटनेतर्फे म्हणजे आज महाराष्ट्र संघटनेने निर्णय घेतलेला आहे की आम्हाला 3 ऑक्टोबर 2024पासून एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या GR काढला होता त्या रोजगार सेवकांना 8,000 अधिक 2,000 TA अशा पद्धतीचा GR काढला होता. परंतु 6 महिने झाले, 6 महिन्यापासून आम्ही रोजगार सेवक ह्या पेमेंटपासून वंचित आहोत आणि अजूनही त्याचा आम्हाला नामपत्रसुद्धा मिळालेलं नाही. त्यामुळं आम्ही सर्व महाराष्ट्र आणि तालुका जिल्हा लेवलवर आम्ही सगळ्या संघटनेनं आज आम्ही 10 तारखेपर्यंत जर आणि आज निवेदन देतो आम्ही गट विकास अधिकारी आपल्या तहसील कार्यालय तहसीलदार साहेब यांना आणि यांना आज आम्ही निवेदनाद्वारे सूचित करत आहोत की हे आमचं जर आमच्या ह्या याच्यावर कोणताच परिणाम झाला नाही तर आम्ही 10-11 तारखेपासून आम्ही कामबंद आंदोलन करणार आहोत.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे, A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग 10 एप्रिल ते 20 मे पर्यंत सकाळी 8:30 ते 12:30 पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा व प्रथम येणाऱ्या पहिल्या 15 प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता: सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number 9146857067. धन्यवाद.